आमदार अर्जुन खोतकर यांना कृषी मंत्री करा, शेतकऱ्यांची माजी मंत्री उदय सामंत यांच्याकडे मागणी. जालना तालुक्यातील विविध भागांमध्ये पाऊस झाल्यानं फळबाग, द्राक्ष, मोसमी तर तूर नुकसान झालं असून युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश मोहिते, नागेश डवले, भगवानराव अंबोरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेले असताना आज डिसेंबर रोजी चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुन खोतकर यांच्याशी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची माहिती खोतकर यांना दिली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी उदय सामंत यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे शेतकऱ्यांशी संवाद साधून दिलाय. शेतकऱ्यांनी थेट आमदार अर्जुन खोतकर यांना कृषी मंत्री करा, शेतकऱ्यांची उद्या उदय सामंत यांच्याकडे मागणी केली आहे.
मंत्री महोदय बोलतायत, त्यांना दाखवा सर्व.
हा हा द्या मग.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार सर.
साहेब, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर आलो आहे. साहेबांचा फोन आला होता सकाळी की सगळ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करा म्हणून.
हो हो हो
तर इथं बरेचसे शेतकरी आहेत.
हो हो हो
आता द्राक्ष बागेत आहे साहेब आम्ही सध्या.
हे हे इतकं पहिल्याच पावसामध्ये नुकसान झालं सर.
हा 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 हा.
सध्या फ्लोर
मला भाऊ आता बोलले, आता आता भाऊ बोलले आम्ही चार वाजता शिंदे साहेबांना भेटणार आहोत.
हां हां.
आम्ही दोघं मिळून शिंदे साहेबांना सांगू बाबा असं असं झालेलं आहे, ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आणि सगळ्या गोष्टीचे आदेश द्या म्हणून. आणि नक्की भाऊंबरोबर जाऊन मी सांगतो, डोंट वरी, काळजी करू नका तुम्ही. हा.
सध्या फ्लोरिंग अवस्थेत असताना साहेब हे पहा, एकदम म्हणजे बारीक बारीक अवस्थेत असताना गळ झालेली आहे सगळी आता.
हो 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 हो.
आमच्या भाऊला कृषी कृषीपद द्या साहेब.
नाही, आम्ही जातो नक्की.
आमचे भाऊ आमच्याकडे लक्ष ठेवते.
मंत्रीपद द्या म्हणा फक्त.
कृषी मंत्री पद द्या आमच्या भाऊला, एवढं ध्यान करून सांगतो तुम्हाला.
नक्की नक्की भाऊनीच भाऊ. हो हो.
<laughs>
ठीक आहे, ठीक आहे.
आणि हे माझे नुकसान जे आहे तर हे आज तीस टक्क्याच्या पुढे धकलेली आहे. अजून आठ दिवस पाणी दाखवते, मग काय होईल ते खरं आम्ही आज मारणार आहे.
पुरं सडं होणार आहे साहेब ते.
नाही, नुकसानीच्या बाबतीमध्ये ना आम्ही चार साडेचार नंतर स्वतः शिंदे साहेबांना जाऊन भेटतो आणि तुमची व्यथा आहे ती सगळी सांगतो. हा,
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
ठीक आहे. एक मिनिट, भाऊ बोलतोय. ठीक आहे.
हो हो चालेल.
धन्यवाद भाऊ.